एकेकाळी भाताचे कोठार म्हणून कर्जत तालुक्याची ओळख, परंतु आता भात पिकाबरोबर कडधान्य, भाजीपाला, फळ पिके शेतकरी पिकू लागलाय. शेतीला जोड व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन, शेळीपालन, अन्य जोड व्यवसाय सोयीनुसार शेतकरी करतायत. कारण एकच आहे, शेतातील नुकसान भरपाई भरून निघावी आणि वडिलोपार्जित शेती टिकावी. हो, हे खरं आहे. कर्जत तालुक्यातील निकोप मोहिले येथे राहणारे दाम्पत्य या जोडीनं असाच विचार मनात आणला आणि शेतीच्या कामातून या दोघांचा सुरू झालेला संघर्षमय प्रवास आज इतरांसाठी प्रेरणादायी ठरतोय. दोघे वर्षाकाठी लागणारे घरातील कडधान्य, भाजीपाला स्वतः पिकवतात. घर खर्च चालवण्यासाठी कुक्कुटपालन व्यवसाय देखील सुरू केला. त्यातून त्यांना महिनाकाठी लाख रुपये मिळतात. ते कसे मिळतात, चला तर मग त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. हे आहेत संजय रमण झांजे आणि त्यांच्या धर्मपत्नी सारिका संजय झांजे. दोन मुली तर एक मुलगा, घरी वृद्ध आई असा झांजे कुटुंबाचा प्रवास सुरू आहे. नवरा बायको वडिलोपार्जित चालून आलेला पारंपरिक शेतीचा व्यवसाय गेली वीस वर्ष सांभाळतायत. शेतीशिवाय दुसरा कसलाही ते व्यवसाय करत नाहीत. परंतु आता त्यांना शेतात मशागती करण्यासाठी कामगार मिळत नाही. एकेकाळी दिवसाला एक टन भाजी पीक उत्पन्न घेणारं हे कुटुंब आता केवळ घरातील वर्षाकाठी लागणारे कडधान्य तर रोजच्या आहारातील भाजीपाला पीक ते रोजच शेतात पिकवतात. हंगामानुसार भात शेती तर बाराही महिने इतके पीक लागवड करतात. सध्या ते त्यांच्या कामात खुश आहेत. शेती त्यांना विकावी लागली नाही म्हणून, कारण शेतीसोबतच दोघांनी ब्रॉयलर या कोंबडीचा कुक्कुटपालन हा जोड व्यवसाय सुरू केला. त्यातून महिना लाख रुपये खर्च मिळतो. शेतात आता सफेद कांद्याची लागवड सुरू केली. त्याचसोबत चवळी, तूर, मटकी, मोहरी, वाल, कारली, शिरवली, लाल कांदा, तुळस, लाल माठ, हिरवा माठ, गवार, भेंडी, मेथी, शेपू, पालक यांसोबत आंबा, पेरू, चिकू तर मत्स्य व्यवसाय देखील या कुटुंबानं सुरू केलाय. आमचे प्रतिनिधी अजय गायकवाड यांनी झांजे या कुटुंब शेतकऱ्याशी शेताच्या बांधावर जाऊन संवाद साधला, ते पाहूयात.
मी आहे रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील या मोहिली निकोप या गावामध्ये. अ, कारण एकच आहे, या तालुक्यामध्ये अनेक शेतकरी आहेत. अ, शेतीवरच आपली उपजीविका करत असतात. शेतातून एकेकाळी भाताचं कोठार म्हणून या कर्जत तालुक्याला नाव होतं. मात्र हळूहळू शेतकरी जसं प्रगत झाला, त्यांना वाटा मिळत गेल्या, त्याप्रमाणे ज्यांच्या सोयीस्करनुसार शेती ही त्याप्रमाणे लागवड होत गेली. सध्या कर्जत तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात भात शेतीबरोबर भाजीपाला, कडधान्य ही प्रामुख्याने शेती लागवड केली जाते. असे शेतकरी आहेत सांजे म्हणून, आणि मी आज त्यांच्याशी या शेतावर ते खास त्याच्यासाठी भेटण्यासाठी आलेलो आहे. माझ्यासोबत झांजे हे शेतकरी आहेत. त्यांनी या शेतात अनेक विविध उ- उपक्रम राबवलेले आहेत. त्याच्यातून बियाणं देखील त्यांनी उत्पादन केलेले आहेत. त्याच्यातून त्यांना पुरस्कार देखील जाहीर झालेला आहे. आपण थेट जास्त न बोलता आपण त्यांच्याशी बोलायला जाणार आहोत. अं, माझ्यासोबत झांजे शेतकरी आहेत. आपण या अगोदर मोठ्या प्रमाणात शेती लागवड करत होता. भात शेतीबरोबर आता आपण प्रामुख्याने अं, भाजीपाला, कडधान्य या पिकाकडे वळले दिसत आहेत. काय सांगाल तुम्ही नेमकं?
आम्ही एक पारंपरिक शेती करायचो त्यावेळेस दोन हजार दोनमध्ये. माझे वडील पण असायचे शेजारी, त्यांची सोबत घेऊन आम्ही त्याच्यामध्ये काहीतरी नवीन करायचं म्हणून करायचो.
हां.
तर तर त्याच्यामध्ये आपण आधुनिक शेतीमध्ये लागवड करायला लागलो. भेंडी म्हणजे कमर्शियलच, आम्ही कमर्शियल पाहायचो त्याच्याकडे. कमर्शियल का प करायचं, शेतीमधून जेणेकरून जास्त उत्पन्न कसं मिळेल. शेती बोललो वंश परंपरापासूनच आहे, म्हणजे आजोबा, बाबा आणि बाबांच्या नंतर आता मी स्वतः म्हणजे. आणि व चवळी पीक झाली, वाळ, तूर, मटकी, मूग, म्हणजे जे घरगुती जे लागणारी वस्तू आहेत ते आता मी या सध्या एक एकरमध्ये लागवड करतो. याच्या अगोदर बाबा असताना आम्ही मोठ्या प्रमाणात करायचो. आता माणसाच्या अभावी ज्याची घरची माणसं आहेत तर तेच फक्त शेती करू शकतात. हो, जेवढा उत्पन्न मिळायचं ते एकरी म्हणजे हंगामानुसारच मिळतं आहे. आणि भात, भाजीपाला लागवड म्हणजे रोज ए टी एम प्रकार बाजारात गेल्यानंतर त्याला जेणेकरून कुटुंबाचं त्याच्यामध्ये भागेल त्याच्यामध्ये, ह्याच उद्देशाने भाजीपाला लागवड म्हणजे रोजच्या रोज पैसे शेतकऱ्यांना हा मिळतात बाजारामध्ये गेल्यानंतर.
उत्पन्न. या अगोदर प्रामुख्याने असं कुठलं पीक घेत होता आपण?
भेंडी लागवड करायचो मी, म्हणजे प्रमुख हां प्रमुख पीक म्हणजे भेंडी.
भेंडी प्रॉपर भेंडी. मग ह्याच्यातून तुम्ही त्याला विक्री करण्यासाठी घेऊन जात होते का की कसं काय?
आम्ही कल्याणमध्ये किंवा अंबरनाथमध्ये एक ठराविक गिराईक होते आपले, म्हणजे जशी क्वालिटी तुम्ही चांगली द्याल तर त्यानुसार ते क्वालिटीवर आपल्याला पैसे म्हणजे मार्केटच्या भावानुसार दोन चार रुपये जास्त देतात.
हां. हां. भाव मिळत होता तुम्हाला?
हो, मिळत होते त्यावेळेस पण.
किती?
त्यावेळेस पण म्हणजे दोन हजार दोनमध्ये पण चाळीस रुपये भाव भेटत होता आणि आता पण तीच अवस्था आहे,
चाळीस रुपये किलो. म्हणजे त्या टायमाला किलोला चाळीस रुपये भाव मिळत होता.
चाळीस रुपये किलोपर्यंत. म्हणजे ऑफ सीझनमध्ये म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये त्यावेळेस रेट जास्त असायचे.
हं.
आणि रोज आपण जेव्हा भाताची उकळण होते म्हणजे भात काढणीनंतर त्याच्यानंतर सर्वच लोक लावायचे. ऑफ सीझनमध्ये जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला चांगले पैसे मिळतात असं.
आता साधारणतः जर बघितलं तर किती क्विंटल किंवा भेंडी तुम्ही लागवड करत होते निघाचं उत्पादन?
एक एक ते दीड क्विंटलपर्यंत आपण डेली माल असायचा आपल्याकडे. हो, रोज, हा रोज रोज दिवस आड.
रोजचा म्हणजे निघाचा तेवढा. किती एकरमध्ये ते लागवड आहे साधारणतः?
तेव्हा एक एकरमध्येच करायचं, काय एवढे काय जास्त नाही.
एक एकरमध्ये.
एक एकरमध्ये भेंडी करायची, त्याच्यानंतर मग इथं कारली, शिराळी लागवड, हे पारंपरिक पिकं जी होती.
हां.
काही हंगामानुसारच येतात पिकं.
ती लागवड.
म्हणजे काकडी झाली ती थंडीमध्येच येते, जास्त गरमीच्या वेळेस कडूपणा येतो त्याला.
हां.
इतर हे शिराळी लागवड, शिराळी म्हणजे दोडका बोलतात, काही तुरिया बोलतात, ते मेन मेन सीझनलाच होतं, म्हणजे थंडीमध्येच होणारा पीक आपल्याकडे.
हं. हां.
म्हणजे त्याच्यानंतर मग सीझन बदलल्यानंतर मग फक्त एक भेंडी एक पर्याय आहे का कोणत्या ऑल सीझनमध्ये भेंडी आपल्याकडे होते कर्जत तालुक्यात किंवा रायगड जिल्ह्यामध्ये.
घेतली जाते. मग त्या टायमा त्यावेळेस म्हणजे त्यावेळेस तुम्ही साधारणतः भेंडी हा प्रमुख उत्प पीक म्हणून उत्पादन घेत होते.
संजय यांची पत्नी सारिका संजय झांजे हिला लग्नाआधी शेतीचे कामे काय असतात ते माहीत नव्हते, परंतु आता तीही शेतात नवऱ्याला साथ देत आहे. मुख्यतः शेती तीच सांभाळते आणि शेती कशी केली पाहिजे, शेतीचे होणारे नुकसान कसे टाळले गेले पाहिजे याचे ज्ञान तिला प्राप्त झाले.
माझ्या मिस्टरांची भातशेतीच आहे, मग त्याच्यामुळे आम्ही आता हे कडधान्य वगैरे लागवड केलेली आहे. तर त्याच्या एक एकरमध्ये नुसतं कडधान्य आहे, त्याच्यामध्ये चवळी आहे, पांढरी चवळी, नंतर काळी चवळी लावली आहे, परत मूग लावला आहे, वाटाणा आहे, मूग मटकी आहे, बडीसोप लावले त्याच्यामध्ये, परत तुमची कांदा लागवड केला आहे, ह्याच एक एक एकरमध्येच केलेला आहे.
राजीन राजीन
परत तुम्हाला सांगतो तीळ लावलेला आहे, मोहरी आहे आणि मटकी लावलेली आहे, परत दुधी भोपळा, डांगर आणि मूग, कारली, शिराळी, घोसाळी आणि हे असे भाजीपाला लागवड केलेला आहे आम्ही.
कारली, कलिंगड,
इतर शेतकरी जसे फेकून बियाणं
पेरणी,
पेरणी करतात तसे आम्ही न करता सडी नांगराने आधी सडी पाडली, नंतर मग आम्ही तो बियाणं प्रत्येक ह्याचा बियाणं मूग झाला, मटकी झाली, वाळ झाला, आम्ही सगळं असं हाताने घेऊन लावलेलं आहे.
सरी पद्धत,
त्याच्या जेणेकरून जे कठाण पेरतात त्याच्यात उत्पादन कमी मिळतो, पण आ जर असं लावलं तर ह्याच्यामध्ये उगवतं चांगलं आणि बियाणं आपल्याला व्यवस्थित मिळतो, कमी लागतो.
उगवण क्षमता उगवण क्षमता कमी होते, कमी लागतो,
आणि जो आपण जो कठाणाला पेरतो तो बियाणं अर्धा पक्षी खातात, अर्धा उगवतो किंवा नाही. पण हा जर आपण बियाणं आतमध्ये जर टाकला तर तो आपल्याला सगळ्या प्रकारचे उगव भेटतो आणि शिवाय त्याच्यातून उत्पादन पण भरपूर प्रमाणात मिळतो.
कमी जागेमध्ये.
आणि तो जर कठाणचा जर बघितला तर त्याच्यामध्ये उत्पादन आपल्याला कमी मिळतो आणि हा जर ह्या पद्धतीने जर तुम्ही लावलात तर भरपूर प्रमाणात उत्पादन मिळतो. ही त्या हेतूने आम्ही अशी पद्धत केलेली आहे, जेणेकरून हाताने ती लावलेली आहे सगळी सडीपाटावरती.
झांजे यांनी अलिबाग येथून सफेद कांद्याची रोपे आणून आता सफेद कांदासोबत लाल कांदा पीक घेतलंय. सफेद कांदा इतर शेतकऱ्यांच्या पेक्षा आपल्या शेतात अधिक चांगला आहे आणि यशस्वी शेती म्हणून दावा देखील त्यांनी केला आहे.
हा सफेद कांदा आहे, हा माझ्या भावाने अलिबागवरून त्याच्या मित्राकडनं आणलेला आहे आणि हा जो आहे तो लाल आहे, तो माझ्या मिस्टरांनी गादी वाफे करून बियाणं पेरून नंतर मग तो आम्ही रोप तयार केला आणि मग तो हा सडीवर लावलेला आहे. आ- हा कधी आपल्याकडे होत नाही.
झांजे या दाम्पत्याला शेतीत मजूर मिळत नसल्यानं शेती वाचवण्यासाठी आणि पारंपरिक शेती करण्यासाठी म्हणून शेतीला जोड व्यवसाय म्हणून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू केला आहे. एका कंपनीसोबत त्यांचा हा करार असून महिन्याला त्यांना लाख रुपये मिळतात. तर दुसरीकडे मत्स्य व्यवसाय सुरू केला आहे. त्यात कुटुंबातील मुली देखील हातभार लावत आहेत. आता मुलाला शिक्षणासाठी पुणे येथे पाठवलं असून त्याला इंजिनियर व्हायचं आहे. झांजे या दाम्पत्याला सांगायचं आहे की आपली वडिलोपार्जित शेती टिकवायची असेल तर शेतीला जोड व्यवसाय हा पर्यायी उपलब्ध करून घ्या, ज्यातून तुम्हाला शेतीचे होणारे नुकसान तर शेती विकावी लागणार नाही.
नमस्कार. शेतकऱ्यांना मी एकच संदेश देऊ इच्छितो की आपले जेणेकरून आपलं श- भात शेती किंवा जी शेती आहे आपली ती वाचवायची म्हणजे काहीतरी जोडधंदा पाहिजे. जोडधंदा कोणते, वराह पालन करा, गोट पालन करा किंवा बाबा एक बॉयलर, एक कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग मी स्वतः करतो, ते सुद्धा करू शकता. जेणेकरून बाबा शेती जो वि विकायच्या मागं न लागता बाबा तो ठेवू शकतो किंवा त्याची काहीतरी जे बेनिफिट मिळणारा कमी प्रमाणात मिळेल पण तो ठेवून देईल हो. तुम्ही फळ लागवड करा, नारळ करा, त्याच्यामध्ये चिक्कू आली, पेरू करा. आपल्या आपल्याकडे पेरूसुद्धा चांगला होतो. आता समोरच तुम्हाला दिसतं का हे चिक्कू, आता काढणी झालेली पण नवीन तुम्हाला दिसतंय. चिक्कूसुद्धा आपल्याकडे चांगल्या प्रकारे येतो. आत्ताच्या घडीला माझ्या शेत शेती शेती करणं कठीण झालेले आहे. मजुरांच्या अभावी चारशे ते पाचशे रुपये जे शहरामधले रेट ते शेतकऱ्यांकडे मागतात, म्हणजे शेतकरी तेवढा देऊ शकत नाही, का ते शेतकऱ्यालाच मिळत नाही, उत्पन्न मिळत नाही, मग ते शेती कशी राहणार हो. हां.
एकूणच संजय रमण झांजे तर त्यांची धर्मपत्नी सारिका संजय झांजे यांनी जरी शेतातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेणे कमी केले असले तरी आजही ते वर्षाकाठी घरात लागणारा भाजीपाला, कडधान्य पिकवतात. कधी शेजारी देखील मदत करतात. शेती टिकून ठेवत केवळ शेतावरच आपली उपजीविका चालवत आहेत. पाच एकर जागा, परंतु कमी जागेत त्यांनी उभे केलेले हे वैभव हे इतर शेतकऱ्यांना नक्कीच प्रेरणा देणारे आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.